लातूर जिल्ह्यातील 1500 विद्यार्थ्यांचा महाआकाश दर्शनमध्ये सहभाग. अबब, चंद्रावर माझे वजन एवढे कमी, विद्यार्थ्यांना वाटले कुतूहल. आकाशामध्ये एकूण पाच ग्रह एका रेषेत येत आहेत. ही ऐतिहासिक खगोलीय घटना विद्यार्थ्यांना पाहता यावी, यासाठी जिल्हा परिषदेचा प्राथमिक शिक्षण विभाग आणि लातूर स्टीम एज्युकेशन सेंटरच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी राजस्थान विद्यालयाच्या प्रांगणामध्ये महाआकाश दर्शन 2025 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी आकाशातील विविध ग्रह, तारे यांची माहिती घेताना आपल्या मनात डोकावलेले प्रश्न विचारून त्याबाबत माहिती जाणून घेतली. एका विद्यार्थ्याने चंद्राविषयी माहिती जाणून घेताना “अबब, चंद्रावर माझे वजन एवढे कमी!” असे म्हणत त्याला वाटलेल्या कुतूहलातून चंद्राविषयी अधिक माहिती जाणून घेतली. शालेय विद्यार्थ्यांसाठी खगोलशास्त्र आणि आकाश निरीक्षणाच्या मूलभूत संकल्पनांची ओळख व्हावी, या हेतूने महाआकाश दर्शन 2025 उपक्रमाअंतर्गत आकाश निरीक्षण आणि खगोलशास्त्रीय व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. विश्वाची निर्मिती कशी झाली, विश्वात कोणकोणते घटक आहेत, विश्वातील आपले स्थान काय, पृथ्वीबाहेर जीवसृष्टी असण्याची शक्यता किती आहे, याबाबत स्लाइड शोच्या माध्यमातून माहिती कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात देण्यात आली. त्यानंतर लेझरच्या सहाय्याने तारका समूहांची ओळख आणि टेलिस्कोपच्या सहाय्याने विविध ग्रह आणि चंद्र दाखवण्यात आले. अत्याधुनिक प्लॅनेटोरियम डोम, तारांगण सोबत विविध ग्रहावरील मानवीय वजन पाहणे यासह वैज्ञानिकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. या उपक्रमात जिल्हाभरातून सुमारे 1500 विद्यार्थ्यांसह 5 ते 7 हजार नागरिकांनी महाआकाश दर्शन 2025 उपक्रमाला भेट दिली. प्रारंभी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. राजस्थान विद्यालय शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत कुरवा, प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी नागेश मापारी, स्टीम एज्युकेशन सेंटरचे अध्यक्ष ओमप्रकाश धुरळे, खगोलशास्त्रज्ञ मयुरेश प्रभुणे, रामस्वामी, अमोल चव्हाण, प्रमोद भोयरेकर, विजय सहदेव, स्टीम एज्युकेशन सेंटरच्या प्राचार्य उमा माने, रूपा सिरसेकर, राजस्थान मुख्याध्यापक श्री खरोसेकर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अंगद महानुरे, सुनील राजुरे, दत्तात्रय माडकर, चंद्रकांत ठाकरे, स्टीम एज्युकेशन सेंटरचे सर्व कर्मचारी, माउंट कार्मेल इंटरनॅशनल स्कूलचे सर्व कर्मचारी, मारवाडी राजस्थान विद्यालयाचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती फुटाणे यांनी केले, तर राधा ढोक यांनी सूत्रसंचालन केले. सतीश भापकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.